नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग घेणार आहोत सदतीसावा, बिरहकौ अंग. दोहे आहेत सतरा ते वीस. विरहाची परिसीमा झाल्याशिवाय परमात्म्याची प्राप्ती होत नाही आणि हा मार्ग सद्गुरूंनी दाखवलेला असतो. त्यांनी मंत्ररूपी सोडलेला बाण शिष्याच्या हृदयाला आहत करतो आणि विरहाग्नी धडाडून उठतो आणि तीच व्यथा शिष्याला अंतिम सुखापर्यंत घेऊन जाते. आणि म्हणूनच कबीर सतराव्या दोह्यात म्हणतायत, पण प्रथम आपण दोहा ऐकूयात.
जिहि सर मारी काल्हि सो सर मन मेरे बस्या, तिहि सरी अजहु मारे सर बिन सच पाऊ नहीं. जिहि सर मारी काल्हि सो सर मन मेरे बस्या, तिहि सरी अजहु मारे सर बिन सच पाऊ नहीं.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जिही, जिही म्हणजे ज्या, काल्ही काल, सर बाण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे प्रभू, जो तुम्ही काल बाण मला मारला होतात तो माझ्या हृदयात जाऊन घुसलेला आहे आणि आता आज बाण परत मारा. बाण लागल्याशिवाय सत्याचं ज्ञान होणार नाही. शब्द बाणाची जखम सहन केल्याशिवाय मला सुख मिळतच नाही. वास्तविक बाण हृदयात रुतून बसला की मनुष्याला अत्यंतिक वेदना होतात. अगदी शेवटी तर मृत्यूही पत्करावा लागतो. तसंच हा शब्दबाण लागल्यावरही देहोहम या भावाचा उपशम होत असल्यामुळे जणू काही मृत्यूच होतो. पण हा मृत्यू ही काही वेदनादायी गोष्ट नसून सुखदायी आहे. हा मंत्रबाण शिष्याला अंतिम सुखाची प्राप्ती करून देणारा असल्यामुळे कबीर सद्गुरूंना सांगतात की काल जो आपण बाण मारला होता तसाच आजही मला मारा. ही जखम सहन केली तर सुखाची मला प्राप्ती होणार आहे. बाण लागूनही सुखाची प्राप्ती होणं हा इथे विरोधाभास आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
काल मजवरी बाण मारला रुतला तो हृदयात. आज चालवा पुन्हा मजवरी शल्य विना ना सत्य. काल मजवरी बाण मारला रुतला तो हृदयात. आज चालवा पुन्हा मजवरी शल्य विना ना सत्य.
सद्गुरूंनी बाण मारल्यामुळे शिष्य प्रभू भेटीसाठी त्याचा आत्मा तळमळायला लागतो. अगदी वेड्यासारखी अवस्था त्याची होऊन जाते. कबीर पुढच्या दोह्यात सांगतायत,
विरह भुवंगम तन बसै मंत्र न लागे कोई. राम वियोगी ना जीवै जीवै तो बौरा होई. विरह भुवंगम तन बसै मंत्र न लागे कोई. राम वियोगी ना जीवै जीवै तो बौरा होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा माझ्या मनात असलेला विरहरूपी साप शरीरात राहून दंश करीत आहे. या विरहरूपी सर्पावर कोणत्याही मंत्राचा प्रभाव पडत नाही. रामाचा विरह झालेला विरही मनुष्य जिवंत राहू शकत नाही आणि तसा तो जिवंत राहिला तर तो तर तो वेडा होतो. सापाला मंत्र आणि औषधींनी वश तरी करता येतं. मंत्रोष दिवशः सर्प. पण हा विरहरूपी सर्प मात्र कशानेही वश होत नाही. रामाशी मिलन हा एकच त्यावर उपाय आहे. विरहामध्ये मनुष्य जसा आपल्या प्रेमास्पदाशिवाय जिवंतच राहू शकत नाही, इच्छित नाही, आणि जिवंत राहिलाच तर त्याला लौकिकाचं काहीही भान नसतं. अगदी उन्मत्त अवत त्याची अवस्था झालेली असते. लोकांच्या दृष्टीने तर तो वेडाच झालेला असतो, कारण लोक संसारासक्त झालेले असतात. त्यामुळे विरही मनुष्याचं वागणं बोलणं त्यांना कळू शकतच नाही. त्यांच्या दृष्टीने त्याचं वागणं हे एखाद्या वेड्याप्रमाणेच ठरतं. तशीच विरहामुळे कबीरांची अवस्था झालेली आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
विरहाचा जो सर्प डसे त्या मंत्र नसे उपयोगी. ना जगणे अन जगे जरी तो वेडा राम वियोगी.
विरहाचा जो सरपडसे त्या मंत्र नसे उपयोगी. ना जगणे अन जगे जरी तो वेडा राम वियोगी.
कबीरांनी पुढल्या दोह्यातही विरहाची सापाबरोबर तुलना केली आहे. दोहा आपण ऐकूयात एक एकोणीसावा.
विरह भुवंगम पैसे करी किया कलेजे घाव, साधू अंगन मोडहे ज्यों भावै त्यों खाव. विरह भुवंगम पैसे करी किया कलेजे घाव, साधू अंगन मोडहे ज्यों भावै त्यों खाव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पैसी, पैसी म्हणजे प्रविष्ट होऊन, मोडही म्हणजे सम्मुख होणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहरूपी सापाने शरीरात प्रवेश करून हृदयावर घाव केलेले आहेत. साधू लोक विरह भुजंगापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत नाहीत. तो विरह साप त्याला हवं तसं त्याचे लचके तोडत असतो. विरह साधूजनांना प्रिय वाटतो. विरहजनित आनंद सुद्धा अद्वितीयच असतो. ते विरहजनित वेदनेने दुःखी होत नाहीत किंवा विचलितही होत नाहीत. विरह सर्प त्यांना कितीही जरी त्रस्त करत असला, त्यांना कितीही प्रकारचा त्रास सोसावा लागत असला तरी ते आपलं संपूर्ण ध्यान हरिभक्तीवरच केंद्रित करतात. कबीरांनी विरह वेदनेवर सर्पदंशाचं रूपक करून भक्तांना वाटणारा ईश्वराचा विरह कसा तीव्र स्वरूपाचा असतो ते सांगितलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
घाव घालतो शिरून हृदयी विरह जसा भुजंग, भक्त कधी ना विमुख होई खाये तो प्रत्यंग. घाव घालतो शिरून हृदयी विरह जसा भुजंग, भक्त कधी ना विमुख होई खाये तो प्रत्यंग.
पुढच्या म्हणजे विसाव्या दोह्यात ते म्हणतायत,
सब रगतंतर बाबतन विरह बजावै नित्त, और न कोई सुनी सकै कैसा कै चित्त.
सब रगतंत रबाबतन विरह बजावै नित्त. और न कोई सुनी सकै कैसा कै चित्त.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रग, रग म्हणजे शिरा, सुणी ऐकतो, रबाब एक तंतुवाद्य आहे जसं दिलरुबा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. माझ्या शरीराच्या सर्व शिरा तंतूंच्या प्रमाणे झालेल्या आहेत आणि मन मन दिलरुबा नावाच्या वाद्याप्रमाणे झालेलं आहे. विरह हे वाद्य नित्य वाजवत असतो, पण ह्या वाद्याचा आवाज मात्र कोणीही ऐकू शकत नाही. हा आवाज ऐकण्याला एक प्रभू समर्थ आहेत किंवा स्वतः विरही माणसाचं चित्त. रबाब हे एक अफगाणिस्तानातलं तंतुवाद्य आहे. तर कबीर या साकीत विरहाची तीव्र वेदना दर्शवित आहेत. दिलरुबामध्ये जशा सर्व तारा एका विशिष्ट ठिकाणी जोडलेल्या असतात आणि त्या तारा छेडल्या की मधुर ध्वनी निघतात, त्याचप्रमाणे शरीरातील सर्व शिरा म्हणजे जणू काही ताराच आहेत आणि त्या मनरूपी दिलरुबा या वाद्याशी जोडल्या जाऊन शरीर हे जणू काही एक तंतुवाद्य बनलेलं आहे. विरह या वाद्याच्या तारा छेडत आहे, त्यामुळे या वाद्यातून राम राम हा ध्वनी सतत निघत आहे. नसा नसातून हे रामसंगीत, रामरूपी राग प्रस्फुटित होत आहे आणि हा विरह ज्याला त्रास देतो त्यालाच त्यात जाळण्याची काय क्षमता आहे ते कळतं. त्यामुळे एक भक्त स्वतः तरी ते विरह संगीत ऐकतो किंवा स्वतः भगवंत तरी ते ऐकतात. मराठी साखी ऐकूयात.
तंतु बनल्या सकल शिरान तंत्री होई शरीर. तारा छेडी विरह के राम निदास कबीर. तंतु बनल्या सकल शिरान तंत्री होई शरीर. तारा छेडी विरह के राम निदास कबीर.
ह्याबरोबरच आपण भाग सदतीसावा इथेच संपवणार आहोत.